होईल एवढं.
ट्रॅक्टरवाल्याकडे जा.
ट्रॅक्टरने जाणार ट्रॅक्टरवाल्याकडे. माझ्या पुतण्याने सुद्धा तुम्ही नाही मानला. मी सांगितलं निरोप त्यांना, तुम्ही जा. शिंदे म्हणलं तुम्हाला नाही काय धंदे धंद्यात झालेत वांदे तर तुम्ही येणार.
एक मिनिटात पुरा आवाज
मी बसीन, मला काय माहिती आता तर मला काम निघतात माझे, पण तुमच्यात नाही यायचं. हे भारी बोल.
लई ना फक्त आतमध्ये घालवायचा.
खराजी करायची का वाईस?
हा करू दे काय
हा एक एक एक्स्ट्रा ठेवा. तू बोलतेस तसं ते बोलणार.
लय काम आहेत बैलवाल्यांना, रिकामीच नाही ती. तुम्ही तर निवांत आहे. चला दोन दिवस आमच्यात सरी काढायची.
नाही, चार दिवस नाही समोर आता.
ओ शिंदे, आता तर मला निवांत आहे आणि आता म्हणता चार दिवस सवड नाही.
आमची दारात बांधून राहून द्या, ट्रॅक्टरवाल्याकडून घेता. आमची निवांत असल्यावर तुम्ही लावत नाही आम्हाला, ट्रॅक्टरवाल्याला लावता ना, ट्रॅक्टरवालाच बघा. मी गाणापाशी तुमच्या गायना पहिलवानापाशी मी निरोप दिलता असा.
शिंदे ही म ही मस्ती चांगली नाही शिंदे.
मस्ती काय मस्ती का मस्ती म्हणजे काय, तुम्ही आमच्या घरी धान्य टाकताय का?
आता दुनियाच्याच जाणार
जाणार तुम्ही ऐन टायमिंगला ट्रॅक्टरवाले लावता ना, मग ट्रॅक्टरवाल्यापासून भरून घ्या ना.
शिंदे. तसं मला सांगू नका, ट्रॅक्टरवाल्याकडून घे, मी जेसीबी आणीन ना सरी काढीन, मला सांगायची गरज नाही.
कोकले ना ना आमचं काय त्याच्यात आहे? पैसे नाही दिला आम्हाला घ्यायला, आम्ही घरात ठेवू ना तर वसिल्या भाव ठेवू.
बघतो ज्या गावच्या बाबळी ना त्याच गावच्या बुरी.
चालेल चालेल चालेल.
आला लय झाप निघलं ही.
मास्टर काय पाहिजे? थांबा, थांबा. जाताना बोलू दे, मास्टर घ्यायचं.
आता हे बहिणीचं काय काम नसतो नसतो आता.
दोन हजार तुमच्याकडे इथं अजून दिलं नाही तुम्ही. आणि तुम्ही काय करता, ह्याची उदारी ठकली त्याचा ट्रॅक्टर, त्याचा दहा बारा जणांचा तुम्ही बोंबलाय लावले, त्यामुळे माझा ट्रॅक्टर नाही तुम्हाला मी देणार. बसून असला तरी मला तुम्हाला द्यायचा नाही, कुणाचा सांगा तिकडे. नाही तर पहिलं पैसे द्या आणि आत्ताचा रोख द्या, लगेच येतो.
आणि मी इतकी धंद्यात मस्ती नाही चांगली विषय.
मला धंदाच करायचा नाही उधारी
बंद धंदा बंद कर. माझा बसून असला तर काय बिघडत नाही. आणि आणि एवढं तुम्ही मला बोलता, माझ्या माझ्या काय उचलले होय तुम्ही असं बोलायचं.
पुढचंच बोलायचा. हा
ही येणार माझ्याकडे, मला म्हणणार
हां
ट्रॅक्टर. हा गाणं येऊन गेला आधी, गाण्याला तू नाही म्हणून सांगितलं का म्हणाल ना, का नाही म्हणला गाण्याला. भाऊ भाऊ सर भाऊ चार वर्ष झाली तुमच्याकडे दोन हजार रुपये माझी उधारी राहिली, आणि जशी उधारी मागतोय तसं तुम्ही पुढं तोंड करून जाताय.
प्रकाश आलता दोन हजार किती चार होता.
आणि आलो आलो इकडून तिकडे जाताना आलो आलो इकडून.
आणि दहा मिनिटात
पैसा धंद्याच्या ठिकाणी धंदा, तुमचा पुढार पण गावात, आम्ही काय करणार त्याला? आम्हाला भूक लागली, आम्हाला काय काय तुमचं पुढार पण.
विशाल शेठ, एकदा तुमच्या रानात धान्य पेराय नव्हतं, माझ्यातनं माझ्या आजोबाकडून तुमच्या आजोबांनी एक पोत धान्य नेलं, आम्ही काढतच बसलो का?
मग आता मग ते आजोबाला सांगा, मला काय सांगता? बघा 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 बघा.
बघतो
कट.
कॅमेऱ्यात बघितलं परत.
बस कॅमेऱ्यात नाही बघायचं.
तुम्ही ऐका ना, तुम्ही ते गेले, तुम्ही तिकडे निघून जायचं.
तिकडे का?
हा, आपण
आपण भेटून ते रामभाऊ सांगतात ना ट्रॅक्टर मिळाला मग तू चालला. अजून आलं नव्हता ना का? आता आलं त्या गाड्या मग काढलं तर चालतंय. उजन गाड्या मागे घ्या हो.
संपत काकांचा अवेलेबल होईल ना ट्रॅक्टर?
अरे काका मला म्हणलं तर काका मला सांगितलं बाळो काळजी करू नको, ट्रॅक्टर तुझ्या जेव्हा इथं किरकोळ.
किती खर्च होईल?
कॅमेरा कुठनं कुठून लागल्या
मास्टर लावला आता.
आमच्या इकडून.
नाही ना, मग नव्हतं मास्टर लावला आता. ते वाटे म्हणला ना.
गाडी सांगायला कशी आणा.
जरा नाही चालत.
हो बाडगे.
कुठं?
तिकडे हो खूप छान.
त्यासाठी मग आम्हाला बी नाराज करायचं नाही, मग आम्ही सहकार्य करणारच की.
आणि तुम्ही आमची उनी दुनी काढण्यापेक्षा तुम्ही गावात काय चाललंय लक्ष द्या.
या जगताप पाहून आले. नमस्कार.
नमस्कार. काय म्हणता विशालराव?
काय नाही, आता रामभाऊ भेटले होते,
हा बर.
ट्रॅक्टर मागितला नांगरटीसाठी, चार वर्ष झाले उधारी दिले नाही दोन हजार रुपये.
आलो मग इंटरनॅशनल पुढारी.
आणि वरून माझ्यावर छाती काढून आवाज करतात.
अहो त्यांचं तसंच आहे.
आपण त्याला डिझेलला पैसे लागतात, काय हे असले विचारच करणार. माझं नांगरून द्या आणि माझं नांगरून द्या.
अहो त्यांचं तसंच आहे, देणं ना घेणं आणि फुकटच. होय
आपण गरीबाला किती दिवस चेंगरायचं? तुम्ही बी सांगा ना सरपंच थोडस.
हा गाणी म्हणा.
जाऊया ट्रॅक्टरवाल्या टेरिंगवाल्या
उभा राहा इकडून लावून थांब, जाऊया डबल चौबल चौबल शिफ्ट लांब लांब लांब.
चौबल जाऊया चौबल शिकर लांब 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 जाऊ.
कॉल
पुढं नेऊ सरळ का मागं घेऊ?
चला घ्या. Roll sound, roll camera, action.
आणलं नवीन बरं का?
Cut. अरे पण त्याच्या कशाला पोराच्या हातात द्यायचा? ती पोर अपेक्षा पायाचं या. तू मला घेऊन जायचा, आपण नसता होय शोरूम मधनं बाहेर काढला.
इथनं पुढं
ऐकत नाही माझं काहीतरी, तू माझ्या डोक्याला ताप करतो.
अरे बाळू, इथनं पुढं तुझ्याच ताब्यात आहे. हा सुभाषराव, बाळाशिवाय आपला कोणा विश्वास नाही.
कशाला गाडी परत ट्रॅक्टर
वाटतोय.
लय अजून काम.
भंडारा पोळीचा.
बरं वाटायला Roll camera action.
कोपरू लागला.
अय, बाळादाजी,
इकडे कुठे
मारायचा विचार आहे काय आम्हाला?
हा दाजी, माझ्या मित्रांनी ट्रॅक्टर आणलाय रामभाऊने.
हा हा,
ते म्हटलं आनंदाची बातमी सांगा तुम्हाला, बाकी काय नाही.
म्हणजे आमच्या अंगावर घालून आनंदाची बातमी.
बर का बर का सरपंच, लय वाईट नाद आहे आणि ह्यो नाद लागला ना लय वाईट आहे.
ठीक आहे की
आले का
ए
चला मागे,
चला माग आहे, उठा उठा सगळे माग.
उठा की उठा हो पलीकडे.
काय बघता रागाने बघत राहायचं बर का.
याला गाडीत त्याला वाटाय पैसे नाही तिथं. चला काय शिकताय आरती इकडून येतो उद्या चित्ता बसणं उठल्याशिवाय अरे तुम्ही या की चालत ट्रॅक्टरवर.
इकडून येतो आणि उज्जैन इकडून येतो. आणि मग ते विचारतात का आला नाही उद्या, तर ते सांगतो काय सांगायचं मोरमवाला आज येतो उद्या येतो, हजार रुपये द्यायला तयार झालोय तर ते ये नाही.
निखिलांना
मग ते असं कर की गाणा गाणा आला म्हणायचं नाही, ह्याला म्हणायचं बाबासाहेब
मुरुम ठरवलाय मी.
पण ते याय नाही ना मुरुम.
हा ये ना.
बस का?
अजून थोडं मागे येऊ द्या, थोडं थोडं
टाक म्हणावं लागेल पटकन. रामभाऊ वाट बघत असेल.
अरे चला
मशीनवाल्याला टाक म्हणावं बकेट पाच पाच.
मशीनवाले टाका की लवकर फटक्यानी.
कट.
मशीन मध्ये कोण आहे?
मशीन घालवा हा संजयला
नाही.
तू भरणार नाही का?
मशीन नाही.
बोला त्यांना.
अरे ह्याचा ऑपरेटर कुठे गेलाय?
माझं नाही
आहे संजय तसलं जाग्यावर काय करा काय सरपंच तलाठी भाऊसाहेबांना म्हणायचं मळ्यातच बोलवून घेतलं तुमच्या. कारण बी तसंच आहे भाऊसाहेब, आता संजू मेंबरचं माहीत नाही होई. एखादी गोष्ट मनात आली की मग ती माझ्या डोक्याला लई ताप करत असं बोला ना तुम्ही. आणि मग तू वाईट गचारलेलाच आहे. काय काय भानगडे काय संजू मेंबर? काय नाही भाऊसाहेब, असा असा विषय होता. मी त्याच्यावर मी त्याच्यावर परत
सॉरी चला.
ते नेवशे काय म्हणते आणि हे काय म्हणते तसलं तू डोक्यात घेतोय, त्यामुळे तुझा पडतोय, तुझं पॉइंट आहे. नाही, नाही, घ्या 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 तू म्हणा.
ये तू तावात ये.
तुमची जिरणार नाही त्याशिवाय असं म्हणा.
तुझा लय तावा या नवा हत्यार अजून पुजलं नाही तर इथं तलाठ्याने धरलंय.
नाही पण इथं आल्याला घ्यावं लागलं. काय झालं?
हा
काय नाही, काय झालं म्हणजे मुरुम भरलाय त्यातून.
शालाने पण माझा ट्रॅक्टर घरी.
रामभाऊ ऐका की ह्यांना काय झालं विचार ना, काय झालं म्हणजे
हा
पाटील आणला का तू?
मुरमाव ट्रॅक्टर नवीनच जोडलाय काय आणि कधी मुरमाव?
पाचशे भरात मोरमाचा दंड टाकणार आहे तर
ह्यांना खवळायचंय, तुम्हाला नाही माहित मी नेलाय म्हणून.
तिथं तहसीलदार साहेबांपाशी
तुम्हाला
आधी ह्यांना खवळायचंय.
जायचं,
खावणार आहे आधी.
तहसीलदार साहेबांपाशी करायचा, सांगायचं आमच्या गावात काय चालत नाही, इथं तुम्ही
तो सांगा ह्याने उद्योग केला, ह्याने मुरमाला आणलं इकडं.
मी नाही, मला मला बोलून येत नाही हो.
हा.
ही आमिरच म्हणतो काका, बाळू काकाची काही चूक नाही, भाऊ बाळू काकाची चूक नाही.
सुभाष ह्या एपिसोडचा हिथं जेंड करायचा सगळा.
एंड इथंच,
हो हो
हां त्यामुळे ते काय
एंड इथंच आहे, पण लक्षात ठेवा एंड चुकीचा काय जाऊ नाही, यासाठी परत एकदा विचार करा.
नाही होत नाही, तू काळजी करू नको, मी आहे.
नाही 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 होत, नाही होत. कुठं नाही, कुठं होत बघितले ना वाक्य.
एकही त्याच्यातलं काय नाही, समोरासमोर ओतून गेलोय आम्ही तरी काय नाही.
नाही नाही, पण शेवट काय ह्याचा करणार आहे मोरमाचा?
का पळून गेलो विषय?
एक तर नेणार आहे तुम्ही, दंड करणार आहे.
नाही नाही ऐका, ह्याच्यात विषय काय झाला, मुरुम आहे हे हे बी म्हणते ती आमचीच काही तक्रार नाही, ट्रॅक्टर बी जोडला नाही, त्या त्याचे काय भरलंय ना ती इथं बघतो काळ कोळसो काही विषय नाही, नाही हां कायच नाही, मग इथनं एक खडा बी नाही गेला नाही थोडक्यात असं.
हो का? समंजसाने हे मग सगळे मिटवून घेणार. हा, कोणाच नाही भाऊसाहेब, तुम्हाला तकलीफ येते, तुम्हाला तकलीफ झाली आमच्यामुळं क्षमस्व. चालतंय, आम्ही चला आता चहा घेऊ. हा.
पण ते पण तुम्हाला लगेच बोलावलं संजू शेठ, तुम्ही दुसऱ्याला अडचणी टाकायच्या तर स्वतः अडचणीत येतात.
हां.